पाठ 11वा. स्वरसम्राज्ञी लता मंगेशकर. लता मंगेशकर या भारतीय गायिका आणि संगीतकार होत्या. भारतातील सर्वात महान आणि प्रभावशाली गायकांपैकी एक म्हणून मोठ्या प्रमाणावर मानले जाते. भारतीय संगीत क्षेत्रामध्ये 7 दशकांच्या कारकिर्दीतील योगदानासाठी त्यांना भारतीय गानकोकिळा आणि क्वीन ऑफ मेलडी यासारख्या सन्माननीय पदव्या मिळाल्या. याबरोबरच लोक त्यांना स्वरसम्राज्ञी आणि लता दिदी असेही म्हणत. लता मंगेशकर यांचा जन्म 28 सप्टेंबर 1929 रोजी मध्य प्रदेशच्या इंदूर शहरात झाला. लता दिदीचे मूळ नाव हेमा असे होते. त्यांचे वडील पंडित दीनानाथ मंगेशकर हे शास्त्रीय गायक तसेच नाट्यकलावंत होते, तर आईचे नाव शुद्धमती होते. लता दिदी या सर्व बहीण भावंडात मोठ्या होत्या. त्यांची भावंडे म्हणजे आशा भोसले, उषा मंगेशकर, मीना खडीकर आणि हृदयनाथ मंगेशकर ही होय. त्यांच्याप्रमाणेच त्यांची भावंडे देखील गायन कलेमध्ये निपुण आहेत. त्यांनीही स्वतःची वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. वडील मास्टर दीनानाथ हेच लतादिदींचे संगीत गुरु सुद्धा होते. वयाच्या अवघ्या 5व्या वर्षापासून त्यांनी आपले वडील दीनानाथ यांच्या संगीत नाटकात बालकलाकार म्हणून काम करण्यास सुरुवात केली होती. लतादिदी 13 वर्षाच्या असताना त्यांच्या वडिलांचे निधन झाले. घरातील सर्वात मोठी मुलगी म्हणून त्यांच्यावर आई व भावंडांची जबाबदारी आली. सुरुवातीला अभिनय आणि संगीत नाटकांत नशीब आजमावत लतादिदींनी सन 1942 पासून खऱ्या अर्थाने पार्श्वगायन क्षेत्रात स्वतःची कारकीर्द सुरू केली. लतादिदी स्वतः पारंगत गायिका असल्यामुळे त्यांच्या गायनाचे धडे त्यांची भावंडे सुद्धा गिरवायला लागली. त्यांनी प्रत्येक भारतीय भाषेत गाणी गायली होती. मराठी आणि हिंदी गाण्यांचा त्यात प्रामुख्याने समावेश होतो. तसेच त्यांनी अनेक दिग्गज संगीतकारांसोबतही काम केलेले होते. आपल्या संपूर्ण कारकिर्दीत आजपर्यंत लतादिदींनी 1000 पेक्षा जास्त हिंदी चित्रपटांमध्ये व जवळ जवळ 36 पेक्षा जास्त प्रादेशिक भाषांमध्ये गाणी गायली आहेत. त्यांच्या या अलौकिक व अतुलनीय कामगिरीमुळे त्यांना भारत सरकारच्या सर्वोच्च अशा पद्मभूषण, पद्मविभूषण आणि भारतरत्न या पुरस्काराने गौरविण्यात आले होते. तसेच दादासाहेब फाळके पुरस्कार आणि One Time Award for Lifetime Achievement या पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेले होते. लतादिदींचे आनंदघन या नावाने लेखन केलेले पाहायला मिळते. आपल्या साध्या राहणीमानामुळे लतादिदींनी अनेकांवर स्वतःची वेगळी छाप सोडलेली दिसून येते. दिदींनी सन 2001 मध्ये लता मंगेशकर मेडिकल फाउंडेशनद्वारे पुण्यात मास्टर दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलची स्थापना केली. दुर्दैवाने लतादिदींना निमोनिया व कोरोना यांची लागण झाली. त्यांच्यावर ब्रीच कँडी हॉस्पिटलमध्ये उपचार चालू होते व 6 फेब्रुवारी 2022 रोजी या महान स्वरकोकिळा गानसम्राज्ञीने अखेरचा श्वास घेतला. लतादिदी यांचे कार्य हे आज व येणाऱ्या पिढीसाठी नेहमी आदर्शवत व प्रेरणादायी ठरणारे आहे. लता मंगेशकर ह्या भूतलावर त्यांच्या मंत्रमुग्ध आवाजाने नेहमी आपल्यासोबत असतील. ज्याप्रमाणे सूर्य, चंद्र, त्याचप्रमाणे दिदींचा मधुर आवाज आपल्यासोबत कायम राहील. अशा गायिकेला मानाचा मुजरा.